अकोला जिल्ह्यात निवडणुकीच्या हंगामात खदान पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत एका आरोपीला अटक करून त्याच्याकडून पिस्टल व पाच जिवंत काडतूस व एक दुचाकी असा एकूण नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. निवडणुकीचा हंगाम सुरू असल्याने पक्षाचे उमेदवार आपल्या प्रचारात गुंतले आहेत, तर पोलीस प्रशासन देखील डोळ्यात तेल टाकून आपला चोख बंदोबस्त निभावत आहेत. याची प्रचिती खदान पोलिसांनी केलेल्या कारवाईतून दिसून आली. निवडणुकीच्या बंदोबस्तात असलेले खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांना माहिती मिळाली की याच हद्दीतील हिंगणा फाटा येथे एक इसम आपल्याजवळ देशी बनावटीचे पिस्टल घेऊन फिरत आहे. पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांना ही बाब लक्षात आल्यावर त्वरित आपल्या डीबी कर्मचाऱ्यांना तपास कामी रवाना केले. पोलिसांनी आपल्या पद्धतीने सापळा रचला व सापळ्यात आरोपी अलगद अडकला. पोलिसांनी त्याची तपासणी केली असता आरोपी मिर्झा इम्रान बेग मिर्झा सलीम बेग वय तेहतीस वर्ष, राहणार छबनमा नगर, खैर मोहम्मद प्लॉट याच्याजवळ एक देशी बनावटीची पिस्टल व पाच जिवंत काडतूस तसेच एम एच तीस बी जी त्र्याहत्तर बावीस या नंबरची दुचाकी असा एकूण अंदाजे नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त करून त्याला अटक केली. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्या नेतृत्वात डीबी कर्मचारी नितीन मगर, विजय चव्हाण, संजय वानखडे, रोहित पवार यांनी केली. निवडणुकीच्या काळात देखील अकोला पोलीस आपले कर्तव्य चोख बजावत असून गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सतर्क आहेत, हे या कारवाईवरून सिद्ध होत आहे.
पोलीस स्टेशन खदान अंतर्गत येणारा हिंगणा फाटा या ठिकाणी एक इसम अग्निशस्त्र घेऊन फिरत आहे, तर त्याच्याकडे अग्निशस्त्र असल्याचा संशय अशी गोपनीय खबर आम्हाला मिळाली. त्यानुसार आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी पोलीस स्टाफसह जाऊन सापळा रचला आणि एका इसमास मोटरसायकलसह आम्ही त्या ठिकाणी रंगेहात पकडले. त्याचं नाव आम्ही विचारलं असता त्यांना आपलं नाव मिर्झा इम्रान बेग मिर्झा सलीम बेग, वय तेहतीस, राहणार खैर मोहम्मद प्लॉट, डाबकी रोड, अकोला असे सांगितले. त्याच्या मोटरसायकलला जी थैली अडकवलेली होती त्याची आम्ही झडती घेतली असता त्यामध्ये देशी बनावटीचे एक पिस्तूल आणि एक पाच जिवंत कारतूस आम्हाला मिळालेले आहे. आम्ही ते पंचांसमक्ष जप्त केलेले आहे. आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. पुढील कारवाई पोलीस स्टेशन खदान सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक श्री डोंगरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Thank you.